पाचोरा भडगाव मतदारसंघाचे माजी आमदार दिलीप वाघ यांनी आज दिनांक एकोणवीस जुलै दोन हजार पंचवीस शनिवार रोजी दुपारी एक वाजता त्यांचे पाचोरा शहरातील निवासस्थानी भारतीय जनता पार्टी पक्षाच्या वतीने पत्रकार परिषद घेऊन दिली अशी माहिती भारतीय जनता पार्टी पाचोरा भडगाव या पक्षाच्या वतीने आयोजित पत्रकार परिषदेसाठी उपस्थित बरोबर व्यक्त केलं ते जिल्हा परिषदचे माजी सदस्य मधुभाऊ काटे माजी पंचायत समिती सभापती सुभाष भाऊ पाटील बडगावचे माजी तालुका अध्यक्ष आणि सिनेटचे सदस्य अमोल नाना पाटील लोहारी लोटार म्हणजे पश्चिम भागाचे अध्यक्ष अन्दे गोविंद भाऊ शेलार आमचे दुसरे पदाधिकारी पिंटू भांबरे बंसी भाऊ प्रदीप बापू नंदू बापू सोमोशी विनोद पाटील माजी सभापती अनिल दाना पाटील राजेंद्र साळुंके आणि उपस्थित सर्व पत्रकार बांधव आणि मित्रांनो भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून महाराष्ट्र प्रदेश आणि जिल्हा स्तरावरून आम्हाला एक कार्यक्रम आलेला आहे बावीस जुलै रोजी या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा वाढदिवस आहे आणि त्या बावीस जुलैच्या वाढदिवसाच्या दिवशी एक राज्याला किंवा देशाला आज जे काही निकड गरज आहे आणि जे एक समाजसेवेचं काम म्हणून म्हटलं जात ते महा रक्तदान शिबिर आयोजनाचं काम संपूर्ण महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाच्या वतीनं फडणवीस साहेबांच्या या वाढदिवसाच्या निमित्तानं आयोजित करण्यात आलेलं आहे त्याचाच एक भाग म्हणून आम्ही पाचोरा बडगावचे सगळे या ठिकाणी प्रमुख कार्यकर्ते योजनासाठी बसलेलो आहोत आणि कार्यक्रमाप्रमाणे रक्तदान बावीस जुलैलाच करायचं आहे प्रत्येक मंडलमध्ये ते झालं पाहिजे किमान मंडळ मध्ये शंभर पेक्षा जास्त मतदान मत रक्तदान झालं पाहिजे आणि प्रत्येक रक्तदात्याचा फॉर्म भरून तो पक्षाकडे कळवायचा कर आहे अशा प्रकारचा कार्यक्रम हो आम्हाला त्या ठिकाणी आलेला आहे आणि म्हणून त्याचं नियोजन आमचे मंडळ अध्यक्ष आणि सगळे भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी केलं बावीस जुलै रोजी पाचोरा या ठिकाणी छत्रपती संभाजी राजे चौक या ठिकाणी या शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे बडगाव येथे छत्रपती शिवाजी महाराज चौक पारवा चौपुली येथे याचं आयोजन झालेलं आहे नगरगाव येथे बाजारपेठ मध्ये त्या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे पिंपळगाव आरेश्वर मध्ये उषा काल पॉलिटेक्निक कॉलिफिकेश क्वालिफिकेशन काय पॉलिक्लिनिक म्हणून तिथे एक वास्तू आहे त्या वास्तू मध्ये पिंपळगावला त्या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे आणि कचगावला मातोश्री हॉस्पिटल जवळ त्या हॉस्पिटल मध्ये हे शिबिर आयोजित करण्यात आलेले आहे सगळ्यांची वेळ सकाळी नऊ ते दुपारी एक पर्यंत त्या ठिकाणी आयोजित केलेला आहे पक्षाचे भारतीय जनता पक्षाचे सर्व कार्यकर्ते प्रमुख कार्यकर्ते कार्यकारिणीतले सदस्य प्राथमिक सदस्य बुथ व इतर जे नागरिक बंधू आणि भगिनी आहेत ज्यांना ज्यांना रक्तदान करायचं आहे अशा नागरिकांना देखील आमचं आव्हान आहे की आदरणीय राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं एक संकल्प म्हणून आपण सगळ्यांनी या रक्तदान शिबिरामध्ये भाग घ्यावा रक्तदान मोठ्या प्रमाणामध्ये करावं अशी विनंती भारतीय जनता पक्षाच्या वतीने सगळे पदाधिकारी या ठिकाणी करीत आहेत आपल्याला प्रसार माध्यमाच्या माध्यमातून जनतेपर्यंत भारतीय जनता पक्षाचा हा संदेश जावा म्हणून आपल्याला या ठिकाणी निमंत्रित करण्यात आलेला आहे आपल्या माध्यमातून पाचोरा भडगाव मतदारसंघातील सर्व जनतेला जिथे सोयीचं ज्या लोकांना आहे पिंपळगाव असेल नगरजवळ असेल कसगाव असेल बडगाव असेल पाचोरा असेल त्यांना जिथे जवळ सापडेल त्या ठिकाणी सगळ्यांनी रक्तदान करावं ही विनंती मी या ठिकाणी करतो आपण सगळे पत्रकार बांधव या उपक्रमास आपल्या लोकप्रिय वृत्तवाहिनी किंवा वृत्तपत्रामधून प्रसिद्धी द्याल अशी अपेक्षा बाळगतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र आमच्या चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा बेल आयकॉन क्लिक करा हो शेअर करायला विसरू नका